शिक्षेला स्थगिती मिळाली नाही तर मात्र अपात्रतेची टांगती तलवार कायम आहे. काय सांगशील?
नक्कीच ज्या पद्धतीने खरं तर 2 वर्षाची जेव्हा शिक्षा सुनावली जाते त्यावेळेस कोकाटे यांची जी आमदारकी आहे ती रद्द होण्याची चिन्ह आहेत ती तेवढी कायम असल्याचं पाहायला मिळतंय, कारण की शिक्षेपासून कुठल्याही पद्धतीची स्थगिती आहे ती कोर्टाकडून दिलेली नाहीये. मात्र जो आता खरं तर Manikrao Kokate यांना अटक वॉरंट आहे तो काढण्यात आलेला होता, मात्र आता Manikrao Kokate यांना आता जामीन आहे, जामीन देण्यात आलेला आहे कोर्टाकडून, त्यामुळे कुठेतरी तो थोडासा दिलासा मिळालेला आहे. मात्र शिक्षा कायम ठेवलेली पाहायला मिळते, त्यामुळे जर शिक्षा कायम तुम्हाला ठेवली असेल तर आमदारकी राहणार नाही अशा पद्धतीचं सध्याचं चित्र आहे. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भामध्ये विधिमंडळ काय नेमका निर्णय घेते हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे.
अगदी बरोबर, विधिमंडळ काय निर्णय घेतंय हे खूप महत्त्वाचं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.